कुर्ल्यातील बेस्ट अपघाताची घटना ताजी असतानाच अंधेरी आणि वांद्रे येथे बेस्ट चालकानं बस रस्त्याच्या कडेला थांबवून वाईन शॉपमधून दारू विकत घेतल्याचे व्हिडिओ समोर आले होते. यावरून बेस्ट विरोधात संताप व्यक्त केला जात होता. याच पार्श्वभूमीवर बेस्ट प्रशासनानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. बेस्टच्या चालकांची आता सरप्राईज टेस्ट होणार आहे. यात बस चालक ड्युटीवर असताना प्रशासनाकडून ब्रीद अॅनालायझर मशीनद्वारे चाचणी घेतली जाईल. यात चालक मद्यपान करून बस चालवत तर नाही ना, याची तपासणी होईल. तसंच प्रत्येक ड्रायव्हरची ड्युटीवर जॉईन होण्याआधी ब्रीद अॅनालायझर टेस्ट केली जाणार आहे. कुर्ला घटनेनंतर बेस्ट प्रशासनानं तातडीनं आपल्या सर्व कंत्राटी बसेस कंपन्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेतली. यात कंत्राटदार कंपन्यांना चालक आणि वाहकांसंदर्भात स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. बेस्ट महासंचालक म्हणाले, चालकांच्या प्रशिक्षणामध्ये आता एक समानता आणली जाईल. यासोबतच सर्व चालकांना ब्रीद अॅनालायझर टेस्ट बंधनकारक करण्यात येईल. तसंच कंत्राटदार कंपन्यांनी चालकांची भरती करताना कोणत्या पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात आलंय याचीही माहिती कंपन्यांना द्यायला सांगितली आहे, असं बेस्टचे महासंचालक अनिल कुमार डिग्गीकर यांनी सांगितलंय. याशिवाय यापुढे प्रशिक्षणामध्ये कोणकोणत्या सुधारणा केल्या जातील त्याचं लेखी आश्वासन देण्यासही कंपन्यांना सांगण्यात आलंय. कुर्ला पश्चिमेला बस चालकानं बस दामटवत केलेल्या भीषण अपघातात सात जणांचा बळी गेला होता, तर बेचाळीस जण जखमी झाले होते. या घटनेच्या तपासात चालकाला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा अनुभव नव्हता अशीही माहिती समोर आली. एक डिसेंबर रोजी चालक रुजू झाला होता आणि नऊ डिसेंबर रोजी हा अपघात घडला. यानंतर चालकांच्या प्रशिक्षणाविषयी सवाल उपस्थित केले गेले. याच पार्श्वभूमीवर बेस्ट प्रशासनाकडून आता कठोर पावलं उचलली जात आहेत. अर्थात याची अंमलबजावणी कशी होते हे पाहावं लागेल.